त्या बैठकीमध्ये
आज ऐतिहासिक छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद येथील बुद्धलेणी या ठिकाणच्या विहारामध्ये अखिल भारतीय भिक्खू संघाची मीटिंग, भिक्खुनी संघाची मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये असं ठरलं की मागील फेब्रुवारी महिन्यापासून जे बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन जे चालू झालेलं आहे, या मुक्ती आंदोलनाचा गेल्या 8-9 महिन्यापासून संपूर्ण भारतभर या आंदोलनाचा प्रचार आणि प्रसार झालेला आहे. आणि येत्या 12 फेब्रुवारी 2026 रोजी दिल्ली येथील जंतर मंतर या ठिकाणी केंद्र शासनावरती दबाव टाकण्यासाठी आणि महाबोधी महाविहाराचा हे बुद्धविहार आहे हे मुक्त करण्यासाठी त्या ठिकाणी आंदोलन छेडलं जाणार आहे. तर अखिल भारतीय भिक्खू संघाच्या वतीने या ठिकाणी असं ठरलं गेलेलं आहे की संपूर्ण महाराष्ट्रातून प्रत्येक तालुका जिल्ह्यातून प्रत्येक भिक्खूंनी त्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. केवळ भिक्खूनीच नव्हे तर भिक्खूंसोबत महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणावर बौद्ध उपासक उपासिका भिक्खू भिक्खुनी संघाने त्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं, जेणेकरून केंद्र शासनावर आणि केंद्र शासनाकडून बिहार सरकारवरती दबाव यावा आणि जे बौद्धांचं महाबोधी महाविहार आहे हे बौद्धांचं असताना सुद्धा आज बौद्धांच्या ताब्यामध्ये नाही आहे, आपणा सर्वांना माहिती आहे. तर हे बौद्धांच्या ताब्यामध्ये देण्यासाठी हे आंदोलन छेडलं जाणार आहे आणि त्या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातून नव्हे तर संपूर्ण देशभरातून मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी जनसमुदाय उपस्थित राहणार आहे. त्याचं नियोजन करण्यासाठी आज भिक्खू संघाच्या वतीने मीटिंग करण्यात आलेली आहे. त्या मीटिंगमध्ये मी स्वतः भदंत यश प्रज्ञाबोधी महाथेरो बुद्धभूमी मावसाळा येथून मी या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहे.